C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Sangli लोकसभेच्या निवडणुकीचा माझा अर्ज दाखल झालेला आहे. त्याचप्रमाणे कालच्या छाननीमध्ये सुद्धा तो माझा अर्ज क्लिअर झालेला आहे. त्यामुळे आता निवडणुकीची तयारी जी आहे ती आम्ही अत्यंत अतिशय जोरात आणि जोशात अशी तयारी सुरू केलेली आहे. काल पलूस तालुक्याचा दौरा काल झालेला आहे. अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या ठिकाणी मला मिळ मिळालेला आहे. आज जवळपास वीस ते बावीस गावामधील आज आटपाडी तालुक्याचा दौरा आज या ठिकाणी ठेवलेला आहे. जाता आता राय रायवाडी गावातले काही लग्न आहे ते लग्न करून आटपाडीचा दौरा आज करत आहे. आणि अशा प्रकारे सगळे तालुके जे आहेत सगळे तालुक्यातलं प्रत्येक गाव न गाव या यावेळी मी पिंजून काढणार आहे. आणि यावेळी जवळपास तीन ते चार प्रस्थापित धनदांडगे उमेदवार जे आहेत ते उभे आहेत या ठिकाणी आणि त्यांच्या विरुद्ध विस्थापितांची लढाई जी आहे माझ्या माध्यमातून ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीनं या ठिकाणी माझी उमेदवारी त्या ठिकाणी निश्चित झालेली आहे. आणि या ठिकाणी एक तीन विरुद्ध एक, त्यामुळे इतकी सोपी लढाई जी आहे यापूर्वी कधी आम्ही आम्ही या या मतदारसंघात कधी पाहिली नाही अशी लढत या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे माझा विजय जो निश्चित आहे, कारण सा साठ टक्के ओबीसी मतदान या ठिकाणी आहे, धनगर समाज मोठं मतदान आहे आणि त्याचप्रमाणे तेली, माळी, साळी, कोष्टी, कुंभार हे सगळे आता काय आमचं मत आम्हालाच अशाच याच्यामध्ये सगळे ओबीसी या महाराष्ट्रातील सगळ्या ओबीसी निर्णय केलेला आहे, भटके अमुकचा निर्णय दिलेला आहे. मागासवर्गीय सोबत आले आणि जर मुस्लिम समाजाने आमच्यासोबत या निर्णय केला तर ऐंशी टक्के मतदान आमच्यासोबत आहे. त्यामुळे आमचा विजय जो आहे तो सांगलीच्या लोकसभेचा आमचा विजय निश्चित आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी आता दौऱ्याला आम्ही सुरुवात केलेली आहे. उद्या आम्हाला चिन्ह मिळेल, चिन्ह आल्यानंतर बा आणि परत आम्ही आमचं चिन्ह जे आहे ते चिन्ह मात्र उद्या मिळाल्यानंतर आम्ही सगळ्या मतदारसंघामध्ये त्याचं आम्ही वाटप करू. आणि ही लढाई जी आहे ही लढाई आम्हाला अशी तशी बघाल तर तीन विरुद्ध एक अशी एकतर्फी लढाई जी आहे ती एकतर्फी लढाई आहे आम्हाला असं वाटत आहे. त्यामुळं फार मोठं आव्हान असं नाही आहे, कारण राष्ट्रवादीचे काँग्रेसचे दोन तुकडे झालेले आहेत, त्यांच्या घरात उभी फूट पडलेली आहे, शिवसेनेत दोन त्याची दोन शकलं झालेले आहेत, त्यांच्यात उभी फूट पडलेली आहे. काँग्रेस पराभवाच्या मानसिकतेत गेलेले आहे, त्याला तिकिटासाठी वनवन वनवन भटकावं लागलं आहे. दिल्ली मुंबई दिल्ली मुंबई वाऱ्या करून सुद्धा कालपर्यंत त्यांना ए बी फॉर्म मिळायची आशा होती, ती पण मिळालेली नाही आहे. आणि त्यामुळं भाजप जो आहे या ठिकाणी कुठली मोदी लाट दिसून आलेली आहे मला, या ठिकाणी कुठला राम मंदिरचा विषय दिसून आलेला नाही आहे, त्यामुळे मोदीची गॅरंटी पण कुठे मला दिसले दिसून आलेली नाही आहे. या ठिकाणी शेतकरी वगैरे त्रस्त झालेला आहे. त्यामुळं भाजपचा जो आहे उमेदवार जो आहे त्याच्या बाबतीत फार मोठी अँटी इन्कम्बन्सी आहे, हे खूप नाराजी आहे, प्रचंड नाराजी आहे. भाजप भाजपमधलेच काही नेते मंडळी जे आहे या उमेदवारीला कंटाळून म्हणजे अक्षरशः विरोध करण्यासाठी म्हणून बरेच मोठे मोठे नेते आहेत ते भाजपला सोडून चाललेले आहेत. अनेक नगरसेवक भाजपचे राजीनामा देत आहेत आणि हे उघड उघड करत आहेत. विलास जगतापसारखे भाजपचे नेते त्यांनी सुद्धा राजीनामा दिलेला आहे. त्या ठिकाणी घोरपडे साहेब आहेत ते शिवसेनेसोबत होते, त्यांनी सुद्धा आता उघडपणे त्या ठिकाणी भाजपच्या उमेदवाराच्या विरोधात प्रचार करण्याचा निश्चय केलेला आहे. त्यामुळे भाजपवरती प्रचंड नाराजी निर्माण झालेली आहे. आणि अशा वेळी आम माझी उमेदवारी जी आहे माझी उमेदवारी जी आहे आमच्यावर कसलाही हे ना डाग नाही आहे. शेंडगे कुटुंबाचं या जिल्ह्यामध्ये योगदान आहे. शिवाजी बापू शेंडगेंनी कवठेमहांकाळ आणि तासगाव हा जो परिसर आहे मिरजपूर्व त्याचा विकास त्यांनी केलेला आहे. माझ्या माध्यमातून मी जतची उमेदवारी केली आहे, जतचा कॅलिफोर्निया त्या ठिकाणी मी केलेला आहे. आणि त्यामुळं आमचा एक कामाचा जो आमचा विचाराचा वारसा जो आहे तो शेंडगे बापूंच्या विचाराचा वारसा घेऊन आम्ही या ठिकाणी या निवडणुकीत उतरलेला आहे. सांगली जिल्ह्याचा विकास जो आहे त्या विकासाचं एक नवीन रोल मॉडेल जे आहे ते आम्ही या ठिकाणी तयार करणार आहे. आणि त्या विकासाच्या रोल मॉडेलनुसार या जिल्ह्याचा विकास परिपूर्ण आम्ही आम्ही करणार आहोत. तिथलं हळदीच्या मार्केटची वाट लागलेली आहे. जवळपास जे देशाचं सगळ्यात मोठं मार्केट ते सुद्धा ह्या लोकांनी संपवलेलं आहे. या ठिकाणी रोजगार, एखादा मुलगा ग्रॅज्युएट झाला तर त्याला नोकरी बघायला जायचं कुठं? कारण कारण एम I D C सगळ्या ओस पडल्या आहेत. मग ते कवठेमहांकाळचे असू द्या किंवा जतचे असू द्या किंवा सांगलीचे कुपवाडचे असू द्या, ऐंशी टक्के ह्या ज्या एम I D C ज्या आहेत त्यातले उद्योगधंदे बंद पडलेले आहेत. अशा अवस्था सुरू झालेला आहे. इतके मोठे मोठे नेते एकेकाळी सांगली जिल्ह्याचा सांगली जिल्ह्याला उभ्या महाराष्ट्राला नेतृत्व दिलेलं आहे आणि आज सांगली जिल्ह्याची ही अवस्था या ठिकाणी झालेली आहे. आणि त्याला जबाबदार आहे प्रस्थापित हे नेते मंडळी जे आहेत, हे नेते मंडळी आत्तापर्यंत स्वतःच्याच संस्था कशा चालवायच्या, कशा वाचवायच्या ह्यातच त्यांचं सगळं पाच वर्ष निघून गेलेले आहेत. त्यामुळं मतदारसंघाकडे बघायला, त्याच्या प्रश्नाकडे बघण्यासाठी, दुष्काळी भागाचे प्रश्न बघण्यासाठी कुणालाही या ठिकाणी वेळ नाही आहे. शेतकऱ्यांची या जिल्ह्यामध्ये ससे होलपट झालेले आहे, काटामारीमध्ये त्रस्त झालेले आहेत, ऊसाला नीट भाव त्या ठिकाणी देत नाही आहेत, एम एस पी मिळत नाही आहे. आणि सांगू सांगत कारण तेच तेच नेते, तेच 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 संस्था, तेच संस्थाने, तेच डायरेक्टर, न्याय मागायचा कुणाला न्याय मागायचा? म्हणून या जिल्ह्याची जनता जी आहे ती नवीन उमेदवाराच्या, नवीन चेहऱ्याच्या त्या शोधामध्ये आहे. आणि तो चेहरा जो आहे तो माझ्या माध्यमातून या जिल्ह्याला नक्कीच मिळेल. एकदा ह्या जिल्ह्याच्या ह्या जनतेने जर मला संधी दिली तर त्या संधीचं सोनं या ठिकाणी मी केल्याशिवाय राहणार नाही. सांगलीचा जो गेलेला वैभव, गतवैभव जे आहे, राजकीय वैभव जे आहे ते पुन्हा प्राप्त करून करून देण्याचा शब्द या ठिकाणी मी आपल्या ह्या सांगली सांगली जिल्ह्यातील सगळ्या मतदार बंधूंना मी आपल्या माध्यमातून देत आहे. पहा, या जिल्ह्यामध्ये फक्त सम्राट निर्माण झाले, वास्तविकता कार्यकर्ते निर्माण व्हायला पाहिजे, नेता निर्माण व्हायला पाहिजे होता जो या जिल्ह्याच्या ह्या सगळ्या गोरगरीब जनतेचे प्रश्न प्रश्न सोडवेल असं पाहिजे होतं. पण या ठिकाणी साखर सम्राट निर्माण झाले, या ठिकाणी शिक्षण सम्राट निर्माण झाले, या ठिकाणी दूध सम्राट निर्माण झाले. कळलं का मी काय होतं? म्हणजे हे सम्राटांचा हा जिल्हा, पण एकीकडे सम्राट जे आहे म्हणजे राजा उदास आणि जनता भिकारी असा असा हा सगळा प्रश्न या जिल्ह्यात झालेला आहे. आणि हे सगळे प्रश्न जे आहेत हे मी विकासाचे प्रश्न घेऊन या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी माझी उमेदवारी अर्ज मी दाखल केलेला आहे. आणि नक्कीच जनता जी आहे माझ्यावरती विश्वास जो आहे दाखवून मला नक्कीच यावरती संधी देते. हे पहा, इथल्या या सगळ्या जिल्ह्याचे जे नेते म्हणजे त्यांना श्रेय घ्यायचे, फुकट श्रेय घेण्याची खूप त्यांना सवय आहे आणि पहिल्यापासूनच आहे. आणि वास्तविक ही जी म्हैसाळ योजना जी आहे ती वसंतदादा पाटीलने जाहीर केली, पण जाहीर केल्यानंतर त्याला इतकी इतक्या अडचणी निर्माण झाल्या ज्यावेळी शेंडगे बापू ज्यावेळी कवठे महांकाळचे आमदार म्हणून निवडून आले, राज्यमंत्री झाले, त्यावेळी त्यांनी सगळे म्हणजे निधीचा खडखडा पैसेच नव्हते. त्यांनी बॉन्ड म्हणजे बॉन्ड काय असं हे या इथल्या भागाला माहीत नाही आहे. त्यामुळे त्या महामंडळाला बॉन्ड काढायला त्या ठिकाणी प्रवृत्त केलं आणि बॉन्डच्या माध्यमातून निधी निधी उत्पन्न केला आणि त्यातून ह्या पुढे म्हैसाळ योजनेचा विकास जो आहे तो त्या ठिकाणी पुढे झालेला आहे. मी आमदार झालो, जत योजना अशी सव्वीस वर्ष बंद पडलेली, त्या ठिकाणी दोन वर्षामध्ये हे सगळे प्रश्न मिटवून सगळे त्या ठिकाणी मी जतमध्ये पाणी आणलं आणि आज जवळजवळ पन्नास टक्के तालुका जो आहे तो या जतच्या या म्हैसाळच्या योजनेचं पाणी त्या ठिकाणी नेलेलं आहे. पूर्व भागात सुद्धा मी योजना त्यावेळी सादर केली होती, अठराशे कोटीची योजना मी सादर केली, पण ती ह्या प्रस्थापित नेत्यांनी ती हाणून पाडली आणि सांगितलं की नाही, आम्ही कर्नाटकमधलं पाणी आणून सांगितलं. काय झालं ते ती पूर्व भागाची जनता आज पाण्यासाठी टाहो फोडत आहे, म्हणजे आम्ही आम्ही कर्नाटकमध्ये जा आम्ही जाऊ जर तुम्ही पाणी दिलं नाही तर. म्हणजे हे किती वर्ष ह्या त्या जनतेने किती वर्ष पाण्याची वाट बघायची आहे. एखादी योजना माझ्यासारख्या यांनी दिलं तर ते ती मंजूर करायची नाही, अरे आम्ही पैसे नको म्हणून सांगितलं, मंजूर तरी द्या, ते सुद्धा त्यांनी केलेलं नाही. आणि म्हणून अशा अशा प्रकारे ह्या दुष्काळी भागाची सुद्धा जी आहे ती गेली तीस वर्षामध्ये अक्षरशः दोन पिढ्या उद्ध्वस्त झाल्यात ह्या भागातल्या. ऊसतोडी, हमाली हमाली वेठबिगारी ह्या सगळ्या ह्यातून त्रस्त झालेल्या जनता. आणि म्हणून
आज या या भागातून या ग्रामीण भागातून मुंबईसारख्या ठिकाणी जे जनता गेलेली आहे त्यांना बकरी मंडी असेल, गोदी असेल, याच्यामध्ये काम बापूंनी अनेक लोकांना दिलेलं आहे.
ह्या दुष्काळी भागामध्ये एक वेळ चूलसुद्धा पेटत नव्हती एकेकाळी, त्यावेळी शेंडगे बापूंनी या ठिकाणी जवळपास वीस हजार कामगार जे आहेत त्या वीस हजार कामगार या ठिकाणी इथून घेऊन गेले. मग मुंबई गोदी असेल, त्या ठिकाणी एफ सी आयचे गोडाऊन असेल, रेल्वे असतील, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांना त्यांना रोजगार मिळवून दिला. आणि आज एक एक ज्यावेळी रिटायर्ड झाले तिथले कामगार ते आज कोट्याधीश म्हणून त्या ठिकाणी रिटायर्ड झालेले आहेत. आणि म्हणून अशा प्रकारे शेंडगे कुटुंबानं या जिल्ह्याच्या तळागाळातल्या गोरगरिबांना न्याय देण्याचा प्रश्न दिलेला आहे. धनगर समाजाला एनटीचं आरक्षण देऊन त्या समाजाच्या विकासाचं मोठं दालन जे आहे ते शेंडगे कुटुंबाच्या माध्यमातून शेंडगे बापूंनी ओपन केलेलं आहे. साडेतीन टक्के.